मुंबईतील टोरेस घोटाळ्यानंतर डोंबिवलीत नवा आर्थिक घोटाळा समोर आलाय. शेअर मार्केटमध्ये मोठा परतावा देतो असं सांगत ग्रोथ ऑफ इंडिया आणि अर्थयुक्ती कन्सल्टिंग नावाच्या तब्बल एक कोटी तेवीस लाख रुपयांची इथं फसवणूक करण्यात आली. अनिकेत मुजुमदार, संदेश जोशी आणि संकेत जोशी अशी फसवणूक करणाऱ्या तीन आरोपींची नाव आहेत. त्यांनी आधी विद्यार्थ्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे क्लासेस घेतले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या कुटुंबाचा विश्वास संपादन करून त्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचा सल्ला दिला. दरमहा दहा टक्के परतावा देण्याचं आमिषही त्यांना दाखवलं गेलं आणि या प्रकरणी Dombivali रामनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून दोघांना अटक केली आहे, तर एक आरोपी फरार आहे.
शेअर मार्केट अर्थयुक्ती कन्सल्टिंग नावाची यांनी एक कोचिंग क्लासेस चालू केले. कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून हे विद्यार्थी गोळा करायचे आणि विद्यार्थी गोळा केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना सांगितलं जायचं की बा आम्ही शिकवतोच आहे, पण आमच्याकडे एक प्लॅन आहे आणि त्या प्लॅनच्या माध्यमातून तुम्ही जास्तीत जास्त पैसे कमवू शकता. यामार्फत पहिल्यांदा दोन ते तीन महिने अंदाजे म्हणजे कमीत कमी पाच टक्के आणि जास्तीत जास्त चौदा टक्केपर्यंत लोकांना परतावा देण्याचं आमिष हे दाखवलं जायचं.
अशा प्रकारे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा असो किंवा डिजिटल अरेस्टचा असो, त्या संदर्भातले असे बरेचसे सायबर फसवणुकीचे प्रकार अजूनही घडत आहेत. यामार्फत सर्व लोकांना आव्हान राहील की कोणते अशाही आमिषांना कोणीही बळी पडू नका. आपल्या घरातील कोणतेही ज्येष्ठ नागरिक असतील किंवा इतरही लोक असतील, आपले नातेवाईक असतील, अशा सगळ्यांना याबाबतची माहिती देणे.